सोलापूर शहरात चौतीस पोलीस शिपाई आणि पन्नास चालक पोलीस शिपाई अशा रिक्त पदांसाठी दोन हजार तीनशे चौऱ्याहत्तर अर्ज प्राप्त झाले आहेत.
महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील रिक्त पदं भरण्यासाठी पोलीस भरती प्रक्रिया बुधवार दिनांक एकोणीस जूनपासून सर्व पोलीस घटकांमध्ये सुरू होणार आहे. पोलीस शिपाई भरतीच्या अनुषंगानं पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर आस्थापनेवरील चौतीस पोलीस शिपाई आणि सोळा चालक पोलीस शिपाई अशा एकूण पन्नास रिक्त पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यासाठी पोलीस आयुक्तालयात पोलीस शिपाई पदासाठी एक हजार पाचशे चाळीस तर चालक पोलीस शिपाई पदासाठी आठशे चौतीस असे एकूण दोन हजार तीनशे चौऱ्याहत्तर आवेदन अर्ज प्राप्त झाले आहेत. पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान जर पावसामुळं एखाद्या दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर उमेदवारांना पुढची सुयोग्य तारीख दिली जाईल. काही उमेदवारांनी पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन, कारागृह पोलीस शिपाई अशा वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज केला असेल आणि अशा उमेदवारांना दोन किंवा अधिक ठिकाणी एकाच दिवशी मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याची सूचना प्राप्त झाली असेल, अशा उमेदवारांनी याबाबत पुराव्यानिशी विनंती अर्ज केल्यास त्यांना मैदानी चाचणीसाठी पर्यायी दिनांक दिला जाईल. या व्यतिरिक्त काही उमेदवारांना इतर अडचणी असल्यास त्यांचं निरसन स्थानिक पातळीवर केलं जाईल. सोलापूर शहर पोलीस भरती प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे पार पाडण्यात येणार असून उमेदवारांसाठी या सूचना देण्यात येत आहेत. उमेदवारानं पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान गैरशिस्त अथवा अशोभनीय वर्तन केल्यास कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. उमेदवाराला मोबाईल फोन मैदानात आणण्यास प्रतिबंध आहे. उमेदवारानं मैदानी चाचणीसाठी येताना प्रवेशपत्र, आवेदन अर्जात नमूद कागदपत्र, प्रमाणपत्रांच्या छायांकित प्रती सोबत आणाव्यात. तसेच नुकतेच काढलेले किमान तीन पासपोर्ट साईज फोटो सोबत आणावेत. उमेदवारानं प्रत्येक मैदानी चाचणी झाल्यानंतर आपले गुण बरोबर असल्याची खात्री करून नंतरच सही करावी. चाचणी संपल्यानंतर उमेदवारानं गुणांबाबत केलेली कोणतीही तक्रार ग्राह्य धरली जाणार नाही. उमेदवाराचे मैदानी चाचणीत मिळवलेले गुण रोजच्या रोज पोलीस मुख्यालय सोलापूर शहर इथं नोटीस बोर्डावर लावण्यात येतील. तसंच सोलापूर शहर पोलीस संकेतस्थळ, फेसबुक आणि ट्विटर अकाउंट इथं प्रसिद्ध करण्यात येतील. उमेदवारांना लेखी परीक्षा आणि कौशल्य चाचणीची तारीख, वेळ यथावकाश कळवण्यात येईल. उमेदवारांनी कोणत्याही अफवांना अथवा आमिषांना बळी पडून स्वतःचं नुकसान तसंच फसवणूक करून घेऊ नये. उमेदवारांकडून पोलीस भरतीच्या अनुषंगानं या अथवा इतर कार्यालयाकडील कोणताही अधिकारी, अंमलदार, लिपिक, त्रयस्थ व्यक्ती भरती करून देण्यासाठी पैशाची मागणी करत असल्याचं निदर्शनास आल्यास अथवा भरती प्रक्रियेसंदर्भात कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार अथवा भ्रष्टाचार आढळून आल्यास त्याबाबत या अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त मुख्यालय अजित बोराडे, पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग पुणे, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई कार्यालय नियंत्रण कक्ष अधिकारी.
पावसामुळे काय प्रॉब्लेम निर्माण झाला तर त्यांना दुसऱ्या दिवशी जेव्हा वातावरण व्यवस्थित आहे, ग्राउंड एक्झामिनेशन घेण्यासाठी तयार आहे, तेव्हा त्यांना पुढच्या तारीख देण्यात येईल. दुसरी गोष्ट, एका उमेदवारांनी दोन ठिकाणी म्हणजे दोन पदासाठी, शिपाईसाठी एक जगे, ड्रायव्हरसाठी एक किंवा बँड्समॅनसाठी एक, अशा इतर वेगळं का नोकरीसाठी त्यांनी जे अर्ज भरला आणि त्यांना एका दिवशी आलं असलं तर ते आम्ही पुरावा बघून दुसऱ्या दिवशी त्यांना चेंज करून देणार आहे. तेही चार दिवस अंतर सोडून, म्हणजे आज एक ठिकाणी ग्राउंड झालं, उद्या दुसरी ठिकाणी ग्राउंड झालं, त्यामुळे त्यांच्या परफॉ परफॉर्मन्स कमी झाला, तसा नको, चार दिवसाच्या गॅप सोडायची, तेही पालन करणार आहे. तिसरी, काही पर्टिक्युलर कॅन्डिडेटच्या वैयक्तिक अडचणी काय असलं तर ते स्थानिक पातळीवर, आता ज्या युनिटच्या भरती आहे, सोलापूर शहर पोलीसच्या असलं तर इतकंच जे कमिटी जे आहे आम्ही सहानुभूतीपूर्वक त्याबद्दल निर्णय घेणार आहे.
चालू भरतीमध्ये सुद्धा मागच्या वर्षी जसं आपण सांगितलं होतं, आर एफ आय डी तंत्रज्ञानाचा वापर करून आपण शंभर मीटर असेल किंवा सोळाशे मीटर आणि महिलांसाठीच आठशे मीटर या टेस्ट घेणार आहोत. भरतीमध्ये कोणत्याही प्रकारच्या गैरप्रकाराला उ- अ, वाव मिळणार नाही आणि उमेदवारांना आपल्या थ्रू एक सूचना आहे की जर कोणताही अधिकारी आमचा असेल, पोलीसचा अधिकारी असेल, अंमलदार असेल, एखादा क्लर्क असेल किंवा एखादा कोणताही त्रयस्थ व्यक्ती असेल, हा जर कोणाला सांगत असेल की मी भरती करून देतो किंवा तुझ्या मार्कांमध्ये थोडासा फेरफार करून देतो आणि तुला या ठिकाणी निवड होईल अशा पद्धतीनं सहकार्य करतो, तर तो उमेदवार स्वतः फसला जातोय याची त्या उमेदवारानं जाणीव ठेवावी. असा कोणताही अधिकारी किंवा जर काही क्लर्क वगैरे त्याला सांगत असल्याचं आपल्या निदर्शनास येत असेल तर आपण याची तक्रार आयदर आमच्याकडे करू शकता किंवा सरळ अँटी करप्शन विभागाकडे सुद्धा करू शकता.